गर्मियों के दिन आ रहे हैं और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
शहरातील डॉक्टर्स आणि नागरिक यांच्यातील दुवा असलेल्या अंबरनाथ मेडिकल चॅरिटेबल असोसिएशन संघटनेच्या अध्यक्षपदी डॉक्टर राठोड यांची निवड करण्यात आली आहे. रविवारी अंबरनाथमध्ये समारंभपूर्वक डॉक्टर राठोड यांचा पदग्रहण सोहळा पार पडला. अंबरनाथ मेडिकल चॅरिटेबल असोसिएशन ही संघटना डॉक्टर्स आणि शहरातील नागरिक यांच्यात समन्वय राखत समाजोपयोगी काम करण्यासाठी ओळखली जाते. मागील चाळीस वर्षांपासून ही संघटना अंबरनाथ शहरात कार्यरत असून आजवर अनेक उपक्रम संघटनेच्या माध्यमातून राबवण्यात आलेत. शहरातील अनेक ज्येष्ठ डॉक्टरांनी आजवर या संघटनेचं अध्यक्षपद भूषवलं. यानंतर यंदाच्या वर्षी अंबरनाथमधील डॉक्टर गणेश राठोड यांच्या अध्यक्षपदी, डॉक्टर सागर धडस यांची सचिवपदी तर डॉक्टर प्रमोद बाळापुरे यांची कोषाध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. रविवारी अंबरनाथचे माजी नगराध्यक्ष सुनील चौधरी यांच्या फार्म हाऊसवर जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर कैलास पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत या तिघांचा पदग्रहण सोहळा पार पडला. या सोहळ्याला शहरातील सर्व डॉक्टर्स आवर्जून उपस्थित होते. येत्या काळात सर्व डॉक्टरांना सोबत घेऊन समाजाच्या हितासाठी चांगलं काम करण्याचा मानस यावेळी डॉक्टर गणेश राठोड यांनी व्यक्त केलाय.
मी स्वतःला खूप भाग्यवान समजतो, कारण एवढ्या चाळीस वर्षापासूनच्या संघटनेचा मी अध्यक्ष होतो आहे आणि कितीतरी ब साधा साधा सिनियर लोक ह्या ब संस्थेचे अध्यक्ष होऊन गेले. अतिशय चांगल्या पद्धतीचं काम अंबरनाथ शहरामध्ये या डॉक्टरांच्या थ्रू होत आहे आणि आणखी चांगली कामं गव्हर्मेंट ऑफिशियल्स असतील, नगरपालिका असेल, यांच्या सहकार्याने शहराच्या स्वच्छतेसाठी आणि आरोग्यासाठी आमची संघटना नेहमीच कार्यरत असेल. त्यात विविध संघटना असतील, पत्रकार संघटना असेल, रोटरी असेल, अंबर भरारी असेल, यांच्याशी जुळवून यांच्यासोबत आम्ही अंबरनाथकरांसाठी जी चांगली कामं करता येतील आरोग्याच्या संदर्भात म्हणा, स्वच्छतेच्या संबंधात, ती नक्कीच आम्ही करत राहणार आणि सगळ्यांचं सहकार्य आम्हा डॉक्टर डॉक्टर मंडळींना नक्कीच मिळेल. त्यात सगळा पॉझिटिव्ह विषय साधारणतः हेल्थच्या संदर्भात अंबरनाथ.
निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, अंबरनाथ.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.